हाय फ्रेंड्स, खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मीरा आत्या सनी आले आले होते आणि आत्या, मामा आणि दीदी पण गावावरून आलेले. तर आम्ही सगळे नाश्ता करत बसलेलो आणि भैया पण शाळेत जायचं होतं त्याला, तर तो पण आलेला आणि तो येतोच. तर पोरी पण आल्या होत्या आणि इकडं चालू होतं सनीचं काम.
पारूस आहे मी.
<laughs> तू दिसतोय का कुठल्या अँगलनी पारुसा दिसतोय?
चल ती जाऊ मग मावशी.
तर हे चाललेत बाहेर, त्यांचं काहीतरी काम होतं आणि आत्या आली, तिला आम्ही राहा म्हणतोय पण नाही थांबत, कारण ऋतू तिकडं घरी शाळा बुडवतोय आणि आता एकटीच चालली आहे का नाही. सनी आहे बरेच दिवस. तर आमचं काम झालंय बघा सगळं, कपडे वगैरे सुकायला टाकले धुवून मस्त आणि जेवणं पण झाले सगळ्यांची. तरी आला फार, तसं काय नसतं.
अगं आंघोळ झाल्यावर ते काय
<laughs> किती हसायला आले त्याला. तर आरू झोपलाय, दीदी गेली क्लासला, आंघोळ करून आलाय. उलट आंघोळ केल्यावर पारुसा दिसायला लागलाय, तू बसलेले दिसायला लागले.
चला.
आणि आत्या बोलते कोणासोबत तरी फोनवर. तर हे बघा पसारा कसा पडला नुसता. आणि आत्या आता दळण दळणार आहे, त्यामुळे तिने गिरणीतलं सामान काढलंय जरा. तू सांभाळून जा. कॅमेरामॅन काय <laughs> जल्दी फोकस करो. ते काढच नाही, ते गळ्यात अटकल कोणाच्या तरी.
तुटलं तिकडे, तुटले तिकडे तुटले. नाही कोणतरी गुतडायचं.
<laughs> गुतडायचं, अडकायचं का गुतडायचं? हा चल. खाली खालूनच जा. नाही परत जाईल की संध्याकाळी निवांत बसायला. होय, म्हणजे दिवसभरच असतंय काय चालू? हळू जा, पदर पदर इकडून धर. हा आहे आतमध्येच. हा. तर मामांना कामाला जायचं होतं म्हणून आत्या मामांसाठी डबा बनवत होती आणि आरू त्यांच्या मागं लागलेला म्हणून सनी आरूला दुकानात घेऊन चाललेला. तर संध्याकाळचं बरंच काम करायचं राहिलेलं आणि आरूनी बघा किती गाड्या काढून ठेवल्यात आणि कपड्याच्या घड्या वगैरे करायच्या राहिल्यात. आई आली होती बसायला, तर जेवढे कपडे ओले आहेत ती अशी वलनीवरच लटकत होती, कारण काढलीच नव्हती. आणि मामांना एकतर लेट झाला होता आधीच.
पाक झालाय आणि आरूला पण मगाशीच फ्रेश केले, झाडलोट ते पण करून झाले. तर बसले मी आता. आरूच्या पप्पांनी त्याच्यासाठी खाऊ आणलाय, त्यामुळे तो खाऊ खातोय. आणि तेल लावून मी असं मस्त चंपी करून टाकली केसांची.
तर कसं दिसतंय बघा, है ना? बघा ह्यांचा चाललाय डान्स असा. आणि भैया आलेला, सारखा येतोय, 1-2 मिनिट येतोय लगेच जातोय, 1-2 मिनिट येतोय लगेच जातोय. बहुतेक सनीला लाजतोय, कारण आधी कंटिन्यू असा होता, म्हणजे बसत होता, लाजत नव्हता, काय नव्हता. तर सनी आल्यापासून तसा करतोय.
आम्ही आता बसलोय जेवायला. तर मामा गेले होते कामाला आणि आरू झोपला होता. तर वांग्याची भाजी, मेथीची भाजी, बेसन पोळी आणि चपाती असं जेवण बनवलं होतं. तर सगळे या जेवायला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.